पावसाळ्यामध्ये आहे ना काही ना काही नुसतं असे गरमागरमच पदार्थ खायची इच्छा होतात आणि त्याच्यातही जे स्ट्रीटवर मिळतात ना ते पदार्थ. तर आज आपण आहे ना असे street style famous Amritsari aalukulche बनवणार आहोत. हे आलू कुलचे ना आपण ईस्ट वगैरे न वापरता बनवणार आहोत आणि बनवायला अतिशय सोपी आहे, पण खूप टेस्टी लागतात. आपल्या मुलांनासुद्धा खूप आवडतात. हे तुम्ही टिफिनवर सुद्धा देऊ शकता. चटणी, दही किंवा छोले याच्यासोबत सुद्धा हे आलू कुलचे खूप छान लागतात. तर चला पटापट आपण आलू कुलचे बनवण्यासाठी इथे पीठ मळून घेऊया. तर सर्वात आधी बघा इथे मी दोन वाट्या एवढा मैदा घेतला, त्यामध्ये चिमूटभर चवीपुरतं मीठ घातलं आणि दोन चिमटी एवढा मी खायचा सोडा घातला. इथे चमचाभर साखर याच्यामध्ये घालणार आहे. त्यानंतर इथे मी दही घेतलं होतं, हे मीडियम आंबट दही आहे. एक वाटीभर दही घेतलं आणि पूर्ण दह्याने आधी हे पीठ छान असं मिक्स करून घेणार आहे. हे बघा थोडं थोडं करून आपल्याला दही घालायचं आहे आणि सगळ्या पिठाला छान असं चोळून घ्यायचं. आता इथे गरज पडल्यास आहे ना आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून आपण ह्याचा मीडियम घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. इथे मी पूर्ण मैदा वापरला आहे. जर तुम्हाला पै पूर्ण मैदा नको वाटत असेल तुम्ही याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ म्हणजे अर्धा गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा असं सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता पीठ मळून झाल्यावर ह्याच्यावरती मी थोडंसं तेल लावून हा गोळा आहे ना सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे झाकून आपल्याला. आता इथे आपण स्टफिंग बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सगळं आपल्याला एकदम छान असं बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे एका भांड्यामध्ये आहे ना मी उकडलेली बटाटे घेतली. तर ही चार बटाटे होती, याचे काप करून घेतले आणि ह्याच्यामध्येच आपल्याला हे कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकून घेणार आहे. तर इथे बघा काळी मिरी पावडर मी घातले. काळी मिरी पावडर नक्की घाला, हे अजिबात स्किप करू नका, कारण याने आहे ना कुलच्यांना खूप छान मस्त फ्लेवर येतो. आणि इथे आहे ना थोडंसं पाव चमचा एवढं जिरं मी क्रश करून घेतलं होतं हलकं हलकंसं आणि ते क्रश केलेलं जिरं घातलं, त्याने जिऱ्याचा स्वाद खूप छान येतो. आणि इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या म्हणजे त्याचं पेस्ट करून. आणि इथे आहे ना थोडंसं धने पावडर आणि एक मोठा चमचाभर मी इथं आमचूर पावडर घातलं. आमचूर पावडरनी कुलच्यांना खूप छान चव येते. आणि आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान बटाटा असा स्मॅश करून घ्यायचा. हे बघा आता हे आपलं स्टफिंग जे आहे ना हे तयार आहे. आणि इकडे जे आपण कुलच्यांचं पीठ ठेवलं होतं ना हे पीठ मस्त असं मळलं गेलं आहे आणि छान असं फुललं, हे बघू शकता तुम्ही इथं. आता ह्याचे आहे ना सेम आकारामध्ये मी इथे गोळे बनवून घेणार आहे.
असे गोळे बनवून घ्यायचे सगळेच्या सगळ्या पिठाचे आपल्याला. हे बघा, त्यानंतर एक गोळा घेतला आणि त्याची अशी वाटी बनवून घेतली, जसं आपण पुरणपोळीसाठी बनवतो ना तसं. आणि इथं जे स्टफिंग बनवलं होतं त्याचासुद्धा एक गोळा बनवून घेतला आणि तो ह्याच्यामध्ये ठेवून आपल्याला असा पुरणपोळीसारखा हा गोळा असा पॅक करून घ्यायचा. सगळ्या बाजूने पॅक करायचा, म्हणजे कुठूनच फुटायला नको अशा पद्धतीने. हे बघा, त्याची अशी चुमळ करून आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि बस आता आपल्याला अशा पद्धतीने सगळे हे गोळे असे बनवून घ्यायचे. मी सगळे गोळ्यांमध्ये बघा स्टफिंग भरून पॅक करून घेतले होते आणि थोडंसं पीठ टाकून पोळपाटावर आपल्याला ह्याचा मीडियम जाड असा कुलचे हे लाटून घ्यायचे. हे तुम्ही बघा आता स्ट्रीटवर मिळतात असे थोडेसे लांब आकाराचे मिळतात, तर तुम्ही लांबसुद्धा हे लाटू शकता किंवा असे गोलसुद्धा लाटू शकता. मी इथे गोलच ठेवले आणि ह्याच्यावरती आता थोडीशी मी इथं काळे तीळ पसरवून घेणार आहे आणि सोबतच आहे ना थोडीशी कोथिंबीरसुद्धा पसरवायची. काळे तीळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही आहे ना इथं सफेद तीळसुद्धा ह्याच्यावर टाकू शकता आणि त्याच्यावर आणखी एकदा लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये छान ते फिक्स होऊन जातात. हे बघा, असे एवढ्या जाडीचे आपल्याला हे कुलचे लाटून घ्यायचे. आता ह्याला पलटून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूनी म्हणजे जी प्लेन बाजू आहे ना त्या बाजूला आपल्याला थोडंसं पाणी ह्या कुलच्यावर लावून घ्यायचं आहे आणि ह्या पाणी लावलेला जो साईड आहे हा आपल्याला इथे गरम तव्यावरती टाकायचा आहे. तर तवा मी आधीच गरम करायला ठेवून दिला होता आणि गरम तव्यावरती हे कुलचे टाकले की आता बघा ह्याला असे बबल्स यायला लागतात. बबल्स आले की आपण तव्या तवा असा पकडणी पकडायचा आणि त्याला उपडा करायचा असा गॅसवरती आणि डायरेक्ट फ्लेमवरती दुसरी बाजू आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्याला छान असे डागं पडायला पाहिजे, म्हणजे ह्या कुलच्यांना आहे ना एक छान असा स्मोकी स्मेल येतो. स्ट्रीटवर जसं ते तंदूरवर भाजतात ना त्या टाईप आपल्याला ह्याची टेस्ट लागते. असे सगळे मस्त असे भाजून घ्यायचे आणि बस त्यानंतर तवा परत आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि इथे तूप बटर याच्यावरती लावायचं आहे आपल्याला. आणि बघू शकता मस्त असे आपले हे कुलचे आहे ना छान भाजून झाले, ह्याला रंगसुद्धा सुरेख आला आणि आता थोडेसे फुलायलासुद्धा लागलेत. आणि दुसरी बाजूसुद्धा छान अशी तव्यावरती भाजून गेलीत. मी याला थोडंसं दाबून बघितलं तर हे मस्त फुलायला लागलेत आणि ह्याला दुसऱ्या बाजूने काढलं, दुसऱ्या बाजूने थोडीशी क्रिस्पी होते पण खूप छान चवीला लागते. इथे बघू शकता, पलटी करून दाखवते तुम्हाला. ही बघा, ही बाजूसुद्धा मस्त अशी सोनेरी रंगावर भाजलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे कुलचे बनवून घ्यायचेत. हे बघा, अगदी सोपं आहे, घरच्या घरी आपण हे स्ट्रीटसारखे कुलचे बनवून घेतो. इथे मी आहे ना हा दुसरासुद्धा कुलचा बनवून घेतला होता आणि हा दुसरासुद्धा ह्या तव्यावरती टाकला.
सेम तुम्हाला सांगते, बबल्स यायला लागले की गॅसची फ्लेम आहे ना मोठी करायची आणि जी दुसरी बाजू आहे ही डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती भाजून घ्यायची. म्हणजे या कुलच्यांची आहे ना जसं तंदूरवर भाजल्यासारखीच चव येते, खूप छान हे कुलचे लागतात. अगदी सोपी पद्धत आहे, लहान मुलांना तर खूपच आवडतात, कारण त्यांना असं स्ट्रीट स्टाईल घरच्या घरी खायला मिळाल्यावर कुणाला आवडणार नाही. हे बघा मस्तपैकी असे गरमागरम हे कुलचे भाजायचे. ह्याच्यावरती बटर लावलात तरी चालतं, मी इथं तूपच लावलं, म्हणजे घरी तूप होतं म्हणून मी तुपाचाच वापर केला. आणि बघा सगळ्या कुलच्यावरती मस्त असं तूप स्प्रेड करून घ्यायचं आणि बस आपले गरमागरम कुलचे तयार आहेत. हे बघा हा कुलचासुद्धा मस्त भाजून गेला आहे, दोन्ही बाजूंनी छान असा भाजला, थोडासा क्रिस्पी मस्त मऊ असे आपले हे गरमागरम कुलचे तयार आहेत. आणि हे कुलचे आहे ना गरमच खायला खूप छान लागतात, म्हणून आता गरमागरमच कुलचे बनवून तयार झाले तर अजिबात वाट न बघता लगेच हे गरमागरमच कुलचे खायला घ्यायचे. आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा नातेवाईकांसोबत शेअरसुद्धा करा. तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.